नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेपारे येथे दरगोबा देवाच्या व भैरोबा देवाच्या यात्रेनिमित्त श्री भैरोबा केसरी हे भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या पारेगाव मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरने व पारेगावच्या आदत किंग नंद्याने गट क्रमांक सहामध्ये सुंदररित्या सुट्टा निकाल घेत गट पास केला आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरला व पारेगावच्या आदत किंग नंद्याला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता नक्कीच सेमीला देखील बकासूर व नंद्या धुमाकूळ घालताना दिसतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.